आमचं ॲक्चुअली बऱ्याच लोकांना लव्ह मॅरेजच दिसतं, पण आमचं अरेंज मॅरेज आहे प्रॉपर.
वाटतं, हो. हां.
म्हणजे जसं इतर लोकांचं होतं तसं.
कांदे पोहे टाईप असं.
कांदे पोहे असं प- म्हणजे प्रॉपर कांदे पोहे झालेले?
<laughs>
कांदे पोहे, हां.
कांदे पोहे असं अ, खरं तर <chuckles> अ, काही नाही म्हणजे अ, ही मला अ, आमचं एक स्थळ आमचे भाऊ सुरेश म्हणून आहे, मावशीचा मुलगा.
काय झालेलं त्या दिवशी? अगदीच तीस वर्ष मागे नेते मी तुम्हाला.
अ, तर अ, त्याने सांगितलं की अशी अशी एक मुलगी आहे, तर तू बघ एकदा तुला काय वाटतं. तर मग मी जाऊन तिला, हिला माहीत नसतानाच मी बघून आलो की मी कशाला आलोय काय हिला माहीत नव्हतं.
हं, हं.
त्यामुळे ही फारच व्यवस्थित होती.
म्हणजे तुम्ही असं अगदीच नॉर्मल त्यांना इन्फॉर्म वगैरे काही नव्हतं केलं की डायरेक्ट गेलेले?
का काहीच नाही म्हणजे हां जस्ट
असे भेट पूर्वी आता कसं ते फोन करणं वगैरे तसं नाही.
भेटायला. हो, हो.
अचानक आणि आपल्या अ, पूर्वी कसं आपल्या घरी कोणी कधीही येऊ शकतं.
येऊ शकतं. हो.
त्याला काही बंधन नव्हतं, की बाबा तू ह्या वेळेत का आलास?
बंधन नसेल.
म्हणजे रात्री आला तरी पण त्याला खाऊ-पिऊ घालायचं होतं.
हां, हां. हं. आता थोडीशी बंधन आहेत.
आता जरा कॉल कर, मग ये घरी, ते प्रकार.
हां.
आम्ही की आम्हाला वेळ आहे का नाही.
तसं आमचं काहीच नव्हतं.
हं.
हे अचानक आले, मला बघून गेले, मला माहितीही नव्हतं, की हे मला बघून गेले. मग नंतर मग ह्याने त्यांच्या आईला सांगितलं, की मुलगी आहे, छान आहे, आपण बघायला जाऊया.
हं, हं.
मग ते प्रॉपर असं कांदे पोहे टाईप असं झालं.
आले. कांदे पोहे आले. हं.
हां, मग ते सगळी आमचं कुटुंबातली लोकं असतात आणि मग विचारणं होतं.
हं.
तर हिला विचारलं की बाबा <clears throat> मुलगा पसंत आहे का? ती म्हणाली हो. कारण तिच्या वडिलांनी माझं घर पाहिलं होतं,
हं.
जिथे मी राहतो ते घर पाहिलं, मी नोकरीला आहे हे पाहिलं आणि आजूबाजूच्या लोकांनी चौकशी पण केली होती. नॉर्मली एक जनरल काय असतं आईबापाला की स्वतःचं घर पाहिजे, मुलगा नोकरीला पाहिजे आणि म मुळात मी कलाकार त्या दरम्यान नाटकातून वगैरे काम करत होतो, त्यामुळे याच्यापेक्षा जास्त चांगलं कुठलं स्थळ मिळेल.
चांगली नोकरी आहे. हं, हं, हं. हो. हं.
त्याच्यामुळे तिला माहीत होतं की आई-वडिलांवरती विश्वास ठेवून तिने ती म्हणाले की हो मला माझी आहे मान्यता, होकार द्यायचं.
होकार दिला. हं, हं.
मला विचारलं की बाबा
पूर्वी कसं आई-वडील म्हणतील ते.
हो.
म्हणजे वडिलांनी सांगितलं, की तू सुखी राहशील.
हं, हं.
ह्या मुलाबरोबर लग्न केलं तर सुखी राहशील, छान राहील तुझं.
सुखी राहशील. हं, हं.
म्हणजे
मी मग त्यांच्यावर विश्वास असतोच ना.
हं, हं.
मग आई-वडिलांवर विश्वास.
हां, म्हणजे ॲक्चुअल ॲक्चुअली हिच्या आईवडिलांचं म्हणणं होतं की इथलाच एक मुलगा करून इथं राहावं.
वडिलांचं होतं, की मी जवळ राहावी.
हां,
अच्छा, म्हणजे तेव्हा तुम्ही कुठे राहत होतात मग?
अ, खार म्हणजे वेस्टलाच राहत होतो.
वेस्ट.
वेस्टलाच राहत होता.
हां,
तर त्यांचं इच्छा होती, की जवळपासच असं म्हणजे हां, एरियातलं वगैरे असं.
जवळपास पाहिजे, मुलगी जवळच पाहिजे. हं.
तर मला ते लव्ह मॅरेजमध्ये जरा पण विश्वास नव्हता.
हं, हं.
मी म्हणले नाही, लव्ह मॅरेज नाही आणि जवळचं तर अजिबात नको.
नको. हं. अजिबातच नको.
मग म्हटलं ह्यांचं फर्स्ट मागणं आलं मला.
हं, हं.
फर्स्ट हे बघायला.
पहिलंच. हां.
हां, पहिलाच हे बघायला आले आणि जस्ट ओके.
हं. लगेच होकार दिला.
हां.
हं.
मग मला विचारलं की तुम्ही सांगा मुलगी पसंत आहे. म्हटलं मला मुलगी पसंत आहे, पण आत्ता अडचण अशी आहे की मी तिला तिच्याशी मला बोलावं लागणार, काही गोष्टी मला बोलायच्या आहेत.
हं. हो.
मग आम्हाला बाहेर कुठेतरी जाऊन किंवा असं वेगळ्या ठिकाणी जाऊन बोलावं लागेल.
मग ती परमिशन आई-वडिलांकडून
तर आई
नाही, आधी आधी
घेतली आणि मग गेलात?
नाही,
तर नाहीच. म्हणजे कसं आम्ही मुलीला पाठवणार, म्हणजे अजून काय तुमचं प फिक्स नाही झालंय, काहीच नाही झालंय
पाठवणार. हो. अ, फिक्स नाहीये. हां.
काहीच नाही ना फिक्स.
आणि मुलगी मग आणि मग कोणतरी बघणार.
हो.
मग हां, म्हणजे ते खूप स्ट्रिक्ट होतं पहिलं असं.
तसा होता आधी. हो. खूप टिपिकल, खूप स्ट्रिक्ट. हां.
म्हणजे मुलाबरोबर फिरणं म्हणजे खूप मोठी गोष्ट.
हो.
तर अ, आणि मुलाबरोबर बघणं म्हणजे तर मग कॅरेक्टरलेस असं होतं.
हो, बरोबर.
त्याच्यामुळे मग पप्पा म्हणाले, "नाही, नाही." मग नंतर अ, बाकीचे सगळे होते काका वगैरे, त्यांनी सांगितलं, "जाऊ दे ना.
हं.
कळे कळेल त्या दोघांना एकमेकांना ते."
मग आई तर वैतागलीच ना, म्हणजे कारण सगळे लोक असताना तू सांगत का नाहीस?
मग झालं. आणि हा थोडा ॲडव्हान्स विचाराचा होता, की नाही मला हिच्याजवळ बोलायचंय.
हो. हो, तेव्हा बोलायचं. हो.
तर आई म्हणेल कानाखाली मारेन जास्त.
<laughs>
म्हटलं हे बाबा मला तिच्याशी लग्न करायचं आहे तर मला तिच्याशी बोललं पाहिजे.
हं.
मग आम्ही काश्मीरला गेलो.
मग तुम्ही त्यांच्या आई-वडिलांना विचारलेलं की मी हिला बाहेर घेऊन जाऊ का?
हो हो,
हं.
हं, हं.
असा प्रॉपर.
पण ते त्या दिवशी नाही, मग एक आठवड्यानी आम्हाला परमिशन मिळालं.
आठवड्याने वगैरे.
तिला मी काश्मीरला घेऊन गेलो.
काश्मीरला डायरेक्ट?
छोटा काश्मीर, गोरेगाव,
अच्छा, <chuckles> छोटा काश्मीर. <laughs> गोरेगावचा.
गोरेगावचं छोटा काश्मीर. मग तिथे आम्ही असं बसलो की सगळे लोक आपापलं कपल घेऊन बसले होते झाडा झुडपात.
हो, हो.
आम्ही आम्ही मध्ये बसलो होतो, आम्ही सगळ्यांना आम्ही
दिसलो पाहिजे.
दिसलं पाहिजे. <laughs>
अशा ठिकाणी बसलो. आणि पहिला माझा प्रश्न तिला असा होता की <clears throat> म्हणजे घरातून काही जबरदस्ती आहे का माझ्याबरोबर लग्न करायला?
हं.
तर तसं असेल तर मला सांगा, आणि तुमचं कोणी मित्र असेल, ओळखीचं असेल, ज्याच्याबरोबर तुम्हाला लग्न करायचं आहे आणि मला माझ्याबरोबर करायला तुम्हाला फोर्स होत असेल तर आपण थांबू, चांगले मित्र होऊ आणि काही अडचण असेल तर सोल्युशन काढू.
हं. हां. हो.
कारण बऱ्याचदा काय होतं की लग्नानंतर लोक हनीमूनला जातात, ती ती वेगळीकडे जाते आणि तो वेगळीकडे जातो आणि घरी येताना एकत्र येत नाही.
हं. हं. हां.
अशा अनेक गोष्टी घडलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी आहेत.
हं, हं.
तर मग ती म्हणाली की नाही असं काय विचारलं, तर म्हटलं नाही, म्हणजे ॲक्च्युली ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. आपलं बोलणं म्हणजे तेच आहे की काही घडा आयुष्यात चुकीच्या गोष्टी जर घडल्या तर संसारात फारच विश्वास.
हो.
आणि आम्हाला मला तरी लग्नात इंटरेस्ट, डिवोर्समध्ये इंटरेस्ट नाही, लाईफ तुमचं ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आणि मग सगळ्या विषय सोडल्या. मी माझं काय आहे, मी एक सिनेमात काम करणार, नाटकात काम करणार, आम्ही एकत्र असतो, मुलं मुली सगळ्या गोष्टी एकत्र असतो.
हं. हं. हं, हं.
भविष्यात कधीतरी तुम्हाला कोणतरी फोन येईल, सांगेल की अरुण आज इकडे गेला आहे, तिकडे गेला आहे, ह्या मुलीबरोबर होता, ह्याला मध्ये, कारण इव्हेंट आणि आपलं हे सगळं असंच आहे.
हो ना. <unintelligible> हो.
तर ह्या सगळ्या गोष्टी तुला मान्य असतील तर आपण ठरवू, पुढे जाऊ, हे करू ते करू.
मान्य.
तर तिला काही गोष्टी अशा हे झाल्या, ती अरे बापरे हे हे जे काय सांगते ते फारच हेवी आहे. मी म्हटलं आईस्क्रीम खाते? ती म्हणेल नाही. मला नाही आता आईस्क्रीम, घरी जायचं.
<chuckles> घरी जायचं.
मग आम्ही म्हटलं चला घरी जाऊ.
हं.
आणि मग आम्ही एक आठवडाभर पुन्हा हे लागलं. मग एक आठवडा तिने विचार केला सगळ्या गोष्टीचा, कारण ते म्हणाले की चला काश्मीरला. तर मग आम्ही परत गेलो, मग आम्ही आईस्क्रीम खाल्लं.
अच्छा, परत.
आणि मग त्यांनी सांगितलं की एक तर पहिली गोष्ट अशी आहे, बऱ्याचदा अशी केस होते की लग्नाच्या आधी कोणी सांगत नाही <clears throat> किंवा विचारत नाही मला मुला-मुलींना विचारत नाही किंवा तुझी बाजू माझी बाजू अशी कधीच होत नाही.
हो. हं. हं.
तर हिचं म्हणणं होतं की ज्या क्षणी तुम्हाला बघितलं तेव्हा असं वाटलं होतं की हा आपला नवरा असायला काही हरकत नाही.
असू शकतो.
एक घंटी जी वाजते ती तिची वाजली होती ऑलरेडी.
हं, हं.
ॲक्चुअली आई-वडिलांनी पण सांगितलं, की एक आपल्या आई-वडिलांवरती आपला विश्वास असतो, की ते जे काही करून देतील ते चांगलंच असणार.
विश्वास असतो. चांगलं असतं.
कोणते आई-वडील आपल्या मुलांना सांगणार नाही, की हिचं वाईट होऊ दे.
हं, हं. हं, बरोबर.
तर आई माझ्या पप्पांवर मला भरपूर विश्वास होता. ते म्हणाले करून नाही, सुखी होशील, छान राहील आणि अजून काय पाहिजे असते एखाद्या मुलीला?
हो. पण जेव्हा.